नमस्कार, आज बनवूया आंबट गोड कैरीची लुंजी. सर्वात पहिले कढईत किंवा छोट्या पळीत तेल टाका. तेलात जिरं, मोहरी आणि मेथीदाणे टाका. उन्हाळ्यात लोणच्याऐवजी लुंजी खाण्यात खूप मजा येते. चटपटीत होणारा आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. आपली जिरे, मोहरी आणि मेथीदाणे चांगले तडतडले की थोडंसं हिंग, हिंगानंतर थोडी हळद आणि लाल तिखट टाकून मिक्स करा आणि जाडसर कैरीच्या चिरलेल्या फोडी त्यात ॲड करा. फोडी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं गूळ टाका. हे सगळं एकजीव करून 10 ते 15 मिनिटे गॅसवर शिजवून घ्या. शिजवण्यासाठी थोडंसं पाणी टाका आणि झाकण ठेवून शिजवून घ्या. बघा, 10-15 मिनिटांनंतर आपली लुंजी तयार झाली आहे. थोडी सर्व नरम होईल, हाताने थोडंसं दाबून चेक करू शकता. खूप सोपा, मस्त, चटपटीत आणि झटपट होणारा पदार्थ आहे. तुम्हीही ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त फ्रेंडसोबत शेअर करा. नवीन पदार्थाची रेसिपी हवी असली तर तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता. आपल्या चॅनलचं इंस्टाग्राम, फेसबुकवर सुद्धा पेज आहे, तुम्ही तिथेही मला फॉलो करू शकता. तर भेटूया पुढच्या छान रेसिपीसोबत. Thank you.